कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महाराणी ताराबाई सभागृहात जिल्हास्तरीय लोकशाही दिन कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात 163 अर्ज प्राप्त झाले. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
सोमवारी झालेल्या लोकशाही दिन कार्यक्रमात 163 अर्ज प्राप्त झाले. यापैकी पोलीस अधीक्षक कार्यालय 24, महापालिका 20, इचलकरंजी महापालिका 9, जिल्हा परिषद 35, CPR 2, प्रादेशिक अधिकारी प्रदूषण महामंडळ 3, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख 8, सहकार विभाग 3, कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण 1, नगरपालिका प्रशासन विभाग 4, जिल्हा पुरवठा अधिकारी 1, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती 2, जिल्हा मुद्रांक अधिकारी 1, अन्नधान्य वितरण अधिकारी कोल्हापूर शहर 3, तहसीलदार गडहिंग्लज 2, तहसीलदार करवीर 14, विमानतळ 1, तहसीलदार शिरोळ 5, सार्वजनिक बांधकाम विभाग 2, RTO 1, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी 1, तहसीलदार हातकणंगले 5, उपविभागीय अधिकारी पन्हाळा 2, तहसीलदार पन्हाळा 2, तहसीलदार राधानगरी 1, अप्पर तहसीलदार इचलकरंजी 2, निवासी उपजिल्हाधिकारी 4, तहसीलदार महसूल 1, कार्यकारी अभियंता ग्रामसडक योजना 2, पाटबंधारे विभाग 1, ST महामंडळ 1 असे एकूण 163 अर्ज प्राप्त झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली.